नमस्कार मंडळी, रमजान चालू झाला की non veg खाण्याची चंगळच असते. आतापर्यंत मी मुंबईमध्ये खास करून आमचे मित्र आहेत मुंब्र्याच्या जवळ, तिकडे आम्ही जात असतो. आणि ह्यावेळेस मी नेमका आलो आहे मॅचेससाठी पुण्याला आणि माझे मित्र शिरीष कर्णिक अर्थात बाबा याच्या आग्रहाखातर आम्ही थोडं ह्या इकडे काही भटकंती करतो आहे. आणि माझ्या मागे दिसतोय हा शालीमारचा काउंटर आहे आणि इथे मी तुम्हाला घेऊन जाणार आहे आणि दाखवणार आहे की काय काय पदार्थ आणि कसे उपलब्ध आहेत. एकच मिनिट. हा सगळा परिसर पूर्णपणे आता गर्दीने भरणार आणि इथे लोक खाण्याच्या वगैरे तयारीत तुम्हाला दिसत आहेत. तुम्ही पाहू शकता हा जो आहे शालीमारचा काउंटर आणि इथे ऑलरेडी त्यांनी ही एक तंदूर लावलेली आहे आणि ऑलरेडी लोक काही आस्वाद घेताना इथे आता आम्ही काही बाईंग करण्यासाठी आलो आहे आणि मालपुवा आणि वेगवेगळे पदार्थ. आज माझी धमाल आहे, आज माझी धमाल आहे, मी एन्जॉय करणार आहे. हे सगळे शालीमारची मंडळी आपल्या पोटाची भूक भागवण्यासाठी आतुर आहेत आणि हे बघू शकता तुम्ही काय व्हरायटी आहे. व्हरायटी अक्षरशः एवढ्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर मला खरंच हे बुजुर्ग चाचा आहेत, एकदम प्रेमाने आपल्याला खायला घालतात, मजा आहे. आणि याच परिसरामध्ये ह्याही दोन गोष्टी मला आश्चर्यकारक बघायला मिळाल्या. आपल्या देवतांच्या मूर्तीज आहेत. हा सगळा जो परिसर आहे ना, हा खास करून माझ्यासारख्या खादाडींसाठी एकदम उपयुक्त आहे. आणि आता रमजान चालू असल्यामुळे लोक इफ्तार करायला बाहेर पडलेत. मी ह्या कॅम्प परिसरामध्ये आहे, म्हणजे ज्यांना Pune माहिती आहे त्यांना हे कळलं असेलच. आणि आम्ही आता कॅम्पातल्या ह्या सगळ्या कंटोन्मेंट एरियामध्ये फिरतो आहोत. पुण्याच्या प्रख्यात MG रोडवरती आहे सगळा बाजार. आणि मला येताना आता कयानी बेकरी आणि या सगळ्या ज्या फेमस जागा आहेत ते जे लागल्या होत्या. मी जेव्हा तिकडून या रस्त्यावर येण्यासाठी वळलो तेव्हा मला Kayani bakery, Naaz bakery, George restaurant जिथे हलीम उपलब्ध होतं. आणि हा जो सगळा परिसर आहे आता झगमगाटाने माहोल एकदम वेगळाच बनला आहे. इथे ही पाश्चर बेकरी ही सुद्धा फेमस बेकरी इथे वरती पाहू शकता तुम्ही.
ही पुण्याची फेमस बुधानी बेकरी, बुधानी वेफरवाला. सगळा परिसर एकदम बन गया. या खादाडीच्या निमित्ताने माझ्या मित्राबरोबर मी भ्रमण भ्रमण करतोय आणि आत्ता इथे डाव्या बाजूला तुम्हाला दिसेल गार्डन वडापाव. आणि ह्या गार्डन वडापावची खासियत अशी आहे, याच्याकडे कायम गर्दी असते. म्हणजे आपण मुंबईमध्ये अशोकचा वडा, नंतर कुंजविहारचा वडा, हा गार्डन वडा पुण्याचा फेमस गार्डन वडा.
आपण इथे आलो परत. तो समोर ब्लू नाईट मगाशी आपण
आता मी साधू वासवानी चौकाच्या दिशेने चाललो आहे आणि एवढ्या सगळ्या परिसरामध्ये मला जी काही खाण्याचे हॉटेल्स, खाण्याचे जागा, फूड जॉईंट्स जे काही दिसलं त्यांनी खरंच म्हणजे असं वाटलं की पुण्यामध्ये काहीतरी मी आतापर्यंत मिस केलं आणि आज शिरीषच्या रूपाने त्याच्यामुळे मला इथे आज येता आला. हा साधू वासवानी आश्रम.
पुतळा.
साधू वासवानीचा आयकर भवन.